लवकर ताबडतोब संपर्क करा. नावाची गोळी टेकराज पट्टी गणेशी दांगड यांच्याशी संपर्क करा.
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी फायनल मध्ये दाखल. अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी विजय.
प्रेक्षणीय कुस्तीमध्ये पैलवान अक्षय चव्हाण विजयी, फायनल मध्ये प्रवेश.
माती आखाडा क्रमांक 2 वरती सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी सुंदर असं काम केलेलं आहे. आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने अगदी त्यांचं मनपूर्वक स्वागत.
सद्दाम शेख कोल्हापूर लालपट्टी आणि शनिराज निंबाळकर सोलापूर निळपट्टी. माती आखाडा क्रमांक 2 वरती आता लगेच कुस्ती लागेल. चला ताबडतोब माती आखाडा 2 वरती ताबडतोब यायचं आहे. सद्दाम शेख कोल्हापूर लालपट्टी मधून माती आखाडा क्रमांक 2 वरती चला आणि शनिराज निंबाळकर सोलापूर निळपट्टी मधून माती आखाडा क्रमांक 2 वरती चला.
सद्दाम शेख लाल पट्टीमध्ये या विरुद्ध
1 मिनिट 70 आणि 97 किलो अजूनही काही पैलवान बाकी आहेत.
शनिराज निंबाळकर सोलापूर शहर निळ्या पट्टीमध्ये या 65 किलो वजन गट.
ऐका, 70 आणि 97 वजन गट वजन चालू झालेले आहेत. रजिस्ट्रेशन बाकी आहे. शेवटचे 5 ते 10 मिनिटं बाकी आहेत. पैलवान 70 किलो 97 किलो याची नोंद घ्या.
सद्दाम शेख कोल्हापूर जिल्हा लालपट्टी, शनिराज निंबाळकर सोलापूर शहर निळपट्टी.
भाऊसाहेब चेतनजी रोखले, सचिनजी ढेरे यांचं या सहर्ष स्वागत.
हे पहा, 92 92 आणि 74 किलोच्या रिपेचेस बाउट सायंकाळच्या सत्रात होतील, नोंद घ्या. 92 आणि 74 किलो रिपेचेस बाउट सायंकाळच्या सत्रात होतील. चारही आखाड्यावर चालू कुस्तीनंतर सकाळचं सत्र संपेल, सायंकाळचं सत्र बरोबर 5 वाजता सुरू होईल.
येस.
सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी 5 वाजता रिपोर्ट करायचा. 5 4:45 नाही, डायरेक्ट 5 ला या आपापल्या आखाड्यावर.
माती आखाडा क्रमांक 1 वर चालू असलेली कुस्ती निळा पट्टी धारण केलेले पैलवान कुमार देशमाने याच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत.
आपापल्या.
सद्दाम शेख लालपट्टी मधला आणि शनिराज निंबाळकर निळ्या पट्टीमध्ये 65 किलो साठी लढत चालू आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती.
माती आखाडा क्रमांक 2 वरती सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी सुंदर असं कार्य केलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघात टाकलेली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. बाबा शेलगावकर यांची सगळी टीम, या सर्व टीमचं मनपूर्वक धन्यवाद.
चारही आखाड्याचे सर्व तांत्रिक अधिकारी सायंकाळी बरोबर 5 वाजता आपापल्या आखाड्यावर रिपोर्ट करा. बरोबर 5 वाजून 5 मिनिटांनी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल. 74 आणि 92च्या रिपेचेस पासून नोंद घ्या. आणि त्यानंतर लगेच आज वजन झालेले 70 आणि 97 किलोचे पात्रता फेरीचे राऊंड होतील. 6 वाजता महाराष्ट्र केसरीचा क्वार्टर फायनल आणि 7:15 वाजता सेमी फायनल. महाराष्ट्र केसरी गटाचे पैलवान आपण हे नोंद घ्या. आतापर्यंत ज्यांच्या अंतिम फेरीच्या कुस्त्या पार पडलेल्या आहेत त्या सर्वांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुद्धा आज सायंकाळच्या सत्रात होणार आहे.
मधने सर, कुस्ती लावायला माणसं पाडू मान्यवर. शिवाजी आप्पा तांगडे, आबू मांजरे वस्ताद, अण्णा पवळे, बाजीराव खानेकर, विजय गंभीरे, अनिल आंग्रे या सर्व मान्यवरांना मी स्टेजवर आमंत्रित करत आहे. तसेच अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
आणि तालुक्यात
अरे दिले की दोन चल.
बघ दोन गाड
अरे दोन दिले.
काय तर कुस्ती करायचं नाही इकडं तिकडं दिले की.
कुस्तीचा मध्यांतर गुणफलक लाल 8, निळा 1.
हा शेवटची 5 मिनिटं 70 किलो आणि 97 किलो यांचं रजिस्ट्रेशन आणि वजन राहिलेले आहेत. शेवटची अखेरची 5 मिनिटं. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडवे, मेघराज टकले, नवनाथ घुले, पाटील यांच्याशी ताबडतोब संपर्क करा.
मागं सरका जरा, मागं सरका. एक जण आहे. ताबा मिळवल्याचे 2 गुण आणि पुन्हा धोकादायक स्थितीत नेल्याचे 2 गुण.
मागं सर.
Red 2, red 2.
Sharad भाऊ जगदाळे यांचे सहर्ष स्वागत आहे.
आमले सर, ताबा मिळाल्याचे 2 आणि पुन्हा धोकादायक स्थितीत नेल्याचे 2. कुस्ती सुरू करा. हा प्रवीण, ठीक आहे, पाठवतो लगेच. हा, लगेच पाठवतो, लगेच सांगतो. चॅलेंजवर काउंटर चॅलेंज नाहीये.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख, कोल्हापूर जिल्हा, लाल पट्टी विजय. आजच्या सकाळच्या सत्रामधली शेवटची कुस्ती होती. आजचा चौथा दिवस महाराष्ट्र केसरीचा थरार आणि आज सकाळचं सत्र इथं संपलं. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचा अभिनंदन.
एक मिनिट थांबा, इकडच्या कुस्त्या चालू आहेत अजून.
सर्वांसाठी एक सूचना आहे, आता ज्या गाड्या आतमध्ये आलेल्या आहेत सर्व चारचाकी आणि दुचाकी त्यांनी गेटच्या बाहेर न्यायच्या आहेत. सायंकाळच्या सत्रात गेट उघडले जाणार नाही. सर्वांनी जलतरण तलावाच्या तिकडे आपल्या गाड्या पार्क करायच्या आहेत. सूचनेचे सर्वांनी गांभीर्याने पालन करायचे. आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने सूचना आली आहे, ज्या गाड्या आतमध्ये आलेल्या आहेत दुचाकी आणि चारचाकी त्या सर्वांनी गेटच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि सायंकाळच्या सत्रात एकही गाडी आत घेतली जाणार नाही.
आणि गेटवर देखील लावायचे नाही, जेणेकरून अँब्युलन्स व पाण्याची गाडी आत ने आण करायला अडचण येईल. त्याचप्रमाणे VIP ना.
3 सेकंद बाकी आहेत अजून.
भास्कर पाटील, सुनील बापू चौधरी यांच्याशी संपर्क करा.